त्याला मोडी लिपीचा अभ्यास नाही आला, नोंद मिळाली आणि त्याचं जर वाचन करता नाही आलं तर प्रत्येक तहसीलदार या ठिकाणी 15 लोकांची आता नियुक्त्या केल्या प्रत्येक तालुका स्तरावर. आपण आपले असणारे पुरावे तिथं घेऊन जायचे आणि प्रमाणपत्र काढायचे. अशा स्वरूपाचं सगळ्यांना त्यांनी आता समित्या गठीत केली. आपल्याला जे मराठवाड्यात कमी होते नोंदी, त्यासाठी पुन्हा समितीला 2 महिने वाढून दिलेत. आपण 1 वर्षाची मागणी केली, 1 वर्षभरसुद्धा ते देणार आहेत टप्प्याटप्प्यानं 2 महिन्याला प्रति. म्हणजे मराठवाड्यातले लोक राहत नाहीत. मराठवाड्यात काय नोंदी सफेद कमी सापडल्या तर हैदराबाद संस्थांमध्ये गॅजेट होता आपला 1884चं, ते गॅजेट पण आता सरकार स्वीकारणार आहे. 1884ची एक जनगणना आहे, तीही सरकारनं स्वीकारली. 1902चं काही दस्तऐवज आहेत ते पण सरकारनं आता स्वीकारायचं ठरवलं आहे. त्यामुळे मराठाच आता आरक्षणावर तुम्हाला राहणार नाही. कालचा जो कायदा पारित झाला आहे त्याच्यात ज्या मराठ्यांच्या नोंदी सापडल्या नाहीत त्याच्यासाठी तो कायदा आहे. फक्त आता 15 दिवसात त्याच्यात हरकती मागून घेणार आहेत आणि आपण आपले म्हणणे मांडायचे. त्यासाठी आता इथं कुणी विरोध केला आणि काही केलं तरी मराठ्यांना आरक्षण मिळणार आहे. आता त्यांचे झाल्यात बैठका सुरू. जो जर कायदा लहान असता तर बैठका सुरू झाल्याच नसत्या, कारण त्या येवल्याच्या येड्या येडपाटाने पुन्हा सुरू केलं. त्यांनी पुन्हा बैठका घ्यायला सुरुवात केली, कारण त्यांनी बाकीचे आणखीन एकवटाचे ठरवले कालपासून, आणि आज सकाळी त्यातले अर्धे माघारी सुद्धा निघून गेले. त्याला साथ बी द्यायला तयार नाही, कारण त्यांच्या लक्षात आलं हा कायदा मोठा आहे. मराठा समाजानं फक्त समजून घ्या, हा कायदा इतका मोठा आहे की 70 वर्षात हा कायदा बनवला जात नव्हता. सरकारवरती एवढी धास्ती निर्माण झाली की त्यांनी कायदा बनायचं ठरवलं आणि राजपत्रित अधिसूचना आदेश त्यांनी काढले, तो अध्यादेश तयार केला. कायदा बनवणं एवढी सोपी गोष्ट नाही. साध्या साध्या आंदोलनात कायदे बनत नाहीत, कायदे पारित पण होत नाहीत. तरीही हा कायदा पारित करण्याचा सरकारनं निर्णय घेतला आहे आणि त्या माध्यमातून काम त्यांनी सुरू पण केलं आहे. कारण सरकारला कळत नव्हतं मराठी मुंबईत घुसल्यावर काय करायचं. अर्धे मग आधीच आझाद मैदानाला जाऊन बसले, त्यांना फुल टेन्शन आलं. आणि त्या कोणतं हॉटेल होतं ते, त्या ताज हॉटेल पुढं चहा करीत बसले त्या चुलीवर. त्या चहा ते ताज हॉटेल कोणतं होतं मला नाव नाही सांगता येत हॉटेलचं. ते म्हणतात तुमच्या पाय पडतो माझ्या इथून सरपण ते बसला. म्हणजे सरकारला ही सोपी गोष्ट नव्हती, कारण करोडोत मराठी तिथं घुसलेले होते आणि आपणही मांडणी चांगली केलेली असल्यामुळे त्यांना काय करता येत नव्हतं. आता कायदा पारित झाला आहे, त्यात काय दुमत नाही. आणि जरी काय झालं तर मी आहे ना, आपण सगळ्या घराघरातल्या मराठ्यांना महाराष्ट्रभर आरक्षण मिळाल्याशिवाय सोडत नाही.
कारण कायदा पारित करायच्या अगोदरचे दस्तावेज महाराष्ट्रात कोणाकडे नसते, पहिल्यांदा आपल्याकडे आले. मुख्यमंत्र्यांना, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आणि सगळ्या समितीच्या अध्यक्षांना, सचिवांना केलेल्या सह्याचं पत्र आपल्या हाताला लागलं. मी आज पहिल्यांदा गावात सांगतोय आपल्या, ते पत्र आपल्याकडे आहे आणि त्याच्यानंतर ते राजपत्रित आदेश काढलेला आहे. त्यामुळे हे बदलूच शकत नाहीत आता. आणि यांच्यावर किती दबाव आला तरी मराठ्याचा दबाव पण लहान नाही. पुन्हा एकदा लढू, हरायचं नाही, पण हा कायदा पारित केल्याशिवाय सरकारला आता सुट्टी नाही. आणि 100% मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय आपण आंदोलन गावातलं थांबविलं नाही. आता सरकारला वाटत होतं आता हे उठवतील एखाद्या वेळेस आंदोलन आता, पण आपण उठवण्याचं नाही ठरवलं. आपल्याला त्या कायद्यातून एक तरी पत्र पाहिजे असं आपण त्यांना सांगितलं की अरे यार काय यार तुमचं आमच्यापेक्षा तुमचाच गोंधळ जास्त आहे, तुमच्यात तर यार लफडं असतं का खवळ खवळी. कायदा पारित करण्यासाठी सरकारची जबाबदारी आणि ती त्यांच्यावर आपण दिलेली. आपण त्यांना त्या दिवशी व्यासपीठावरच सांगितलं, मुख्यमंत्री स्वतः होते, त्यांचे सगळं मंत्रिमंडळही त्या व्यासपीठावरती होतं. आपण त्यांना सांगितलं या गुलालाचा अपमान होऊ देऊ नका, नाही तर मराठी मात्र तुम्हाला रान पेटवल्याशिवाय राज्यात राहणार नाही पुन्हा एकदा. त्यामुळे त्यांना हे टिकवणं टिकवणं आता काही झालं तरी. आणि आपण कुठं मराठा कमी पडला, कुठं कमी पडलेला नाही, आपण पुन्हा लढू काय झालं तर, पण मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय आता सुट्टी नाही. त्यांच्या लक्षात आलं मराठी ओबीसी आरक्षणात गेले आता, त्यामुळे ते करतंय वळवळ. पण त्याचे अर्धे फुटले आज सकाळी, अर्धेच त्याजवळ राहिले, ते बी संध्याकाळ पुरे जाणार आहे. ते एकटाच राहतोय आणि ते एकटा राहिले त्याला वाजविलेच मग मी, त्याला सोडितच नाही, त्याला काय शिल्लक ठेवलेलं नाही आता. ते उगा आव्हान आहे सध्या, कारण त्याला माहीत नाही मराठ्यांची शक्ती आता मोठी झाली, मराठ्यांची शक्ती एक झाली, हे त्याच्या लक्षात नाही. कारण आता मराठी हटायला तयार नाहीत, मराठ्यांनी ठरवलंय आणि त्याचप्रमाणे आता होणार आहे. चला आता जास्तीचा वेळ घेऊ नका, रायगडला जायचं आणि ते लय लांब आहे, आणखीन मला का सूर्य उगवतो का बघा तिथं जायला. चला धन्यवाद गावकऱ्यांना सगळ्या, जय शिवराय.